नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की हे वैष्णवी हगवणे जे प्रकरण झालेलं आहे, त्या बिचाऱ्या माऊलीनी, माऊलीच म्हणणार कारण त्या बिचाऱ्या लहान मुलाची ती आई आहे, तिने आत्महत्या, खून काय ते आता काय म्हणतात त्याला, कोर्ट ठरवेल, पण तिच्या संदर्भामधलाच आहे की तिच्या विरुद्ध म्हणजे त्या केसमध्ये हगवण्यांचे जे वकील आहेत दुशिंग, ॲडव्होकेट दुशिंग, या ॲडव्होकेट दुशिंगांना हगवण्यांनी कशासाठी वकील म्हणून नेमलेलं आहे हेच कळत नाही. म्हणजे हगवण्यांना सुटायचं आहे का हगवण्यांना अडकायचं आहे हेच कळत नाही. म्हणजे दुशिंग वकील काय करणार आहेत, यांना सोडवणार आहेत का यांना अडकवणार आहेत, हे खरंच म्हणजे कळत नाही. कारण दुशिंग वकिलांनी जी काही दुशिंग वकील कोण आहेत याचा पाढा अंजली दमानिया यांनी वगैरे सगळं वाचलेला आहे, म्हणजे मला त्याच्यामध्ये जायचं नाही आहे. पण दुशिंग वकिलांनी ज्या दिवशी पहिल्या दिवशी बेलसाठी म्हणून जी काही त्यांनी युक्तिवाद केला आणि टीव्हीवर येऊन त्यांनी जे काही सांगितलं, त्या टीव्हीवर येऊन जे सांगितलं त्याच्यामध्ये मला खरंच वाटलं की बाबा या माणसाला हगवण्यांना अडकवायचं आहे का? म्हणजे त्यांनी काय सांगितलं की सुप्रीम कोर्ट म्हणतं की बायकोच्या 2-4 मुस्काडात मारले हा डोमेस्टिक व्हायलन्स होत नाही, म्हणजे हगवणे 2-4 मुस्काडात मारत होते हे त्यांनी मान्य केलं. आता ह्या 2-4 मुस्काडात एकदाच म्हणजे या बाईनी जेव्हा आत्महत्या किंवा तिचा खून झाला असेल, समजा आत्महत्या केली असेल, तर ह्यांनी 2-4 मुस्काडात किती वेळा मारले असतील की त्या बाईंनी आत्महत्या केली? म्हणजे आपल्या 8-10 महिन्याच्या मुलाला ठेवून तिने आत्महत्या केली, म्हणजे मला वाटत नाही तिने आत्महत्या केली असेल, पण समजा आत्महत्या केली, पण म्हणजे हे त्यांनी मान्य केलं की हगवणे हे तिला मारत होते, हे त्यांनी मान्य केलं, हे कोर्टासमोर त्यांनी कबूल केल्यासारखंच आहे. त्यामुळे एक सिद्ध झालं की हगवणे तिला मारत होते. त्याच्यानंतर प्लॅस्टिकच्या काठीने मारणं म्हणजे मारणं हत्यार नाही, अरे म्हणजे प्लॅस्टिकच्या काठीने का होईना कुठल्या तरी काठीने ते मारत होते. म्हणजे ती वैष्णवी हगवण्यांची डेड बॉडी बघितली तर जे काही पिक्चर यूट्यूबवर दिसतात त्याच्यामध्ये वळ उमटलेले आहेत वगैरे, त्यांना इजा आहेत, जखमा आहेत वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यांची काय म्हणतात त्याला, त्यांचे वडील वगैरे पण सांगतात की ते किती म्हणजे कसं मारायचे वगैरे हे त्यांना जेव्हा कळलं वगैरे, पण म्हणजे हे त्यांनी मारतात हे कबूल केलं, काठीने मारतात हेही कबूल केलं त्यांनी. म्हणजे थोबाडीत मारणं, काठीने मारणं हा डोमेस्टिक व्हायलन्स होत नाही का? म्हणजे हे कबूल केलं की त्यांनी यांना मारलं. त्याच्यानंतर तिचे काय कोणाबरोबर तरी संबंध होते वगैरे वगैरे वगैरे, संबंध होते वगैरे, आणखीन हे यांच्या मुलाला माहिती होतं का? मग त्यांनी ऑब्जेक्शन का नाही घेतलं? त्यांनी हगवण्यांना का नाही, सॉरी, कसपट्यांना का नाही सांगितलं? म्हणजे हे सगळे खोटे चार्जेस आहेत, हेही तितकंच आणखीन ते सिद्ध पण होऊ शकतं त्या माऊलीच्या मोबाईलवरनं की हे काय आहे. आणि ती रेकॉर्डिंग्स येत आहेत. परत तिची मोठी जाऊ जी आहे, काय ती मोठी जाऊ ती काय ती सांगते ते पण आहे, त्याचे व्हिडिओ पण आहेत की तिच्या मागे लागलेले आहेत, आणखीन ते मोबाईल हातातनं काढून घेतला आहे आणि तिला मारलेलं आहे, किंवा लोकांच्या जबान्या आहेत त्या याच्यामध्ये, ती माहेरी का गेली आहे, हे सगळं आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे मला खरोखर कळत नाही की ॲडव्होकेट दुशिंग यांना कसं काय सोडवणार. म्हणजे यांनी त्यांच्या सगळ्या फक्त आम्ही खून केला एवढंच फक्त त्यांनी मान्य हे नाही केलं, काय म्हणतात त्याला, एवढंच फक्त ते म्हणलेले नाही आहेत, बाकी यांनी सगळी कृत्य केली हे त्यांनी अक्षरशः मान्य केल्यासारखं आहे. म्हणजे कोर्टाला त्यांनी अक्षरशः हातात पुरावे आणून दिलेले की बघा हे घ्या, आम्ही मार मुस्काटात मारत होतो, हे घ्या आम्ही काठीने मारत होतो, काय आता. आणि मग हा डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे इतक्या वेळा मारणं, इतक्या वेळा हे सगळं होणं, या याच्यामध्ये डोमेस्टिक व्हायलन्स कसा होत नाही? म्हणजे हां, एखाद दिवशी कधी, म्हणजे तेही मारणं चुकीचं आहे, कारण माझ्या दृष्टीने बायको ही गृहलक्ष्मी असते, तिला कधीच बायको काय आई काय तिला कधीच मारणं हे नाही. आणि तिची त्या बाईची म्हणजे वैष्णवी हगवण्यांची सासू आणखीन नणंद ह्या पण काय कॅरेक्टरच्या, म्हणजे काय त्यांनी त्यांच्याबद्दलचे आरोप आहेत ते भयंकर आहेत. काय त्यामुळे हे कुठेही त्यांनी असं मान्य केले, असं हे अमान्य केलेलं नाही आहे की ते त्यांनी अत्याचार केलेले नाही आहेत, त्यांनी अत्याचार केले हे मान्यच केलेलं आहे. त्यामुळे ॲडव्होकेट दुशिंग हे 100% हगवण्यांना अडकवणार. आणखीन माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी अडकवण्याचेच पैसे घेतले असावे, कारण त्यांची फी काही कमी नसणार आहे. त्यांची जी काय बाकी ज्या पद्धतीची त्यांची ती प्रॅक्टिस आहे आणि ज्या ज्या त्याप्रमाणे त्यांनी फी हगवण्यांकडनं काही कमी, आणि हगवण्यांची काही परिस्थिती अशी नाही की ते त्यांना कमी, त्यांनाही पैसे त्यांनी भरपूर दिलेले असणार, पण भरपूर पैसे देऊन हे यांना अडकवणारच, 100% यांना अडकवणार. आणि ह्याच्यामध्ये हगवण्यांना काय म्हणतात त्याला, जरी बेल मिळाला, आता लगेच बेल मिळत नाही, जरी बेल मिळाला उद्या तर जामीन मिळाली तरीसुद्धा हगवणे ह्या केसमध्ये 100% अडकणार, कारण यांनी मान्यच केलं आहे की त्यांनी अत्याचार केलेला आहे म्हणून. त्यामुळे परत मी म्हणतो की दुशिंग वकील हगवण्यांना अडकवणार. आज एवढंच, धन्यवाद.